por झाल्याबरोबर सगळ्यांचा तिथे येऊन प्रवेश करायला संध्याकाळ होईल अजूनही माझी आमदार अपूर्व हिरेंचा प्रवेश व्हायचा आहे माझी इंदापूरच्या आणि शिरोळच्या मीडियामध्ये कुणाला दिसत नाहीये खाली बसा जागेवर सुंदर चांगला कार्यक्रम तर मीडियामध्ये दिसायचा असेल कार्यकर्त्यां थोडं खाली बसू खाली बसू खाली बसा खाली बसा जागेमध्ये आहेत खाली बसा

म्हणून अने अनेकांनी अनेक प्रयत्न केले पण ते प्रयत्न बोल ठेवून माजी आमदार अपूर्व हिरे आता प्रवेश करत आहेत हे डिफिकल्ट ना। नावाला असतो मयूरसू दादा पटलांचा झाला दा बाबासाहेब चौऱ्यांचा झाला राजेश जामदार मान्य तालुका अध्यक्ष इंदापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मान्य श्री अमोल मुळे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार श्री अनिकेत निंबाळकर युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट श्री समजभाई सय्यद उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गड ते ते श्री भवनरावी वस्ती की कोन हिते श्रीजय श्रीमनराव लावड माननीय संचालक कर्मयोगी सहकार संघाला श्री संजय इंदापूर श्री विजय गोगळे व्हाईस चेअरमन ज्योतीचे इंदापूर श्री तामदेव ढुके सरपंच अगोदर नंबर दोन वती श्री अमरसिंह पाटील सरपंच होईल यशवंत कचरे तुम्ही साततर असताना कोणाचा प्रवेश यशवंत कचरे सरपंच होईल सुभाम शिंदाडे म्हणजे युवक जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अप्पासाहेब गायकवाड अध्यक्ष परिवर्तन विभाग फाउंडेशन भिगवत तुकाराम गोलांडे माझे चेअरमन चौरीकर विविध कार्यकर्ते कळाशी भारत बोंगाणे मानजी संचालक सोनाई कृषी प्रक्रिया कारखाना मान्य चेअरमन विधावे विविध कार्यक्रम स्वसाधी गंगावळ विकास आढाव माझे उपस्थित डाळत अभिजित ढोगरे संचालक यशवंत विविध कार्यक्रम संसाधी बावडा बाप बाप शिल्लक ठेवले गेले नवं हो बाळासाहेब कोकाटे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गड श्री नाना धामते सरपंच अंतोर्णे रमेश पाटील सरपंच सुगाव आलोती अमोल डोंगरे ग्रामपंचायत सदस्य रोणी देवकर गोविंद जाधव सरपंच सराफवाडी शिवाजी सपकळ सरपंच सप्पळवाडी श्री निलेश रंधवे युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पळसदेव बाळासाहेब गायकवाड प्रगतीशील बागायतदार वैभव बनकर संचालक विविध कार्यकारी सोसायटी पुढे प्रशांत भुजबळ ग्रामपंचायत शेळगाव तुषार चव्हाण मराठा महासंघ श्री बोरकर ग्रामपंचायत सदस्य वकील होतील प्रविधी सगळ्यांचे प्रवेश झालेले आहेत आता माधनाईक यांच्यावरील मिलिंद साखरपे स्वाभिमानी राज्य कोषाध्यक्ष शैलेशुर्फ शुभरुद्र आडके सतीश हेगाना सलीम पेंडारी सुनील कामाना गांधी धन्य संजय पाटील संदीप पुजारी विजय मांडगावे गुन्हा मुजावर देवेंद्र देशपाने अपोर् शिलादाई भागवत गांधी नगरसेवका महानगरपालिका नाशिक मुरलीधर बांबळे राष्ट्रवादी पुणे सहकार संघटने शिवाजी शिवाजी इंदुरे राष्ट्रवादी काँग्रेस सहकार जिंकली संदीप पवार अध्यक्ष महाराष्ट्र राज्य गंगार संघटना तुळशीराम भागवत उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक पाल उपाध्यक्ष आता सहकार आघाडी विशाल झोपे राष्ट्रवादी युवकाध्यक्ष सर्व मुन्ना प्रमुख राखे महेश टप्पे राष्ट्रवादी शहर जिंकले संतोष सोनपुसाले समता परिषद माजी अर्चना धोतमले महिला उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपल शेडके माजी सरपंच राजू शिमोटे संजय दुबे ग्रामपंचायत सदस्य प्रशांत जाधू नवरे सदस्य नाव काँग्रेस विजय गोपळे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक रोड जाडूबाबा कोथरे माजी चेअरमन विकास कार्यकारी सोसायटी सुनील जगताप उपाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राशीद जिभाऊ बच्चाव ए जगदीश काजळे श्री संजय काळे श्री करण लाडवळे सगळ्यांचे प्रवेश झाले असे मी माननीय रवीजींना राज्याच्या अध्यक्षांना घोषित करण्याची आपल्याला मार्गदर्शन करण्याची मागणी अडव्होकेट सुमंत भास्कर बोराळे आर आथ आठवले गट विद्यार्थी आघाडी जिल्हाप्रमुख वाहतूक सराजिल प्रमुख नाशिक तालुका मालेगाव उमरदे शिवघोषित ते प्रवीण जीला प्रवी ना जी घोषित महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्र दादा चव्हाण साहेब महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब माझे मार्गदर्शक व सातत्यानं माझ्या बरोबरच मला मार्गदर्शन करणार आदरणीय राहुल दादा पूर कोल्हापूरचे खासदार आणि आमचे सहकारी सन्माननीय साहेब मित्रांत भाऊ पाटील साहेब असलेले माजी सभापती आमचे सहकारी सन्माननीय मयूर दादा पाटील साहेब नवरे साहेब माझ्याबरोबर आलेले आमचे पांडे पांडेसाहेबले सगळे माझे वडीलधारी तरुण सहकारी या सगळ्यांचं मी आजच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा आभार मानतो खर तर रवी दादा मला आपण भारतामधल्या सगळ्या विश्वामधल्या सगळ्या पक्षामध्ये आपण तो मला समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण साहेब चंद्रकांतदा राहुलदा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या सगळ्यांचं मी मनापासून पहिल्यांदा या ठिकाणी आभार मानतो या भारताला सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये शक्तिशाली भारत उभे करणारे आपले सगळ्यांचे लाडके यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होऊन माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज भाजपामध्ये का या ठिकाणी प्रवेश करत आहे आणि भारत इतक्या पुढच्या विकासाच्या दृष्टीनं खूप मोठा काम करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चौफेर विकासाची कामं दादा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या एक चांगल्या माध्यमातून चौफेर विकासाची कामं उद्योग असेल का आरोग्य असेल आयटी क्षेत्र असेल रस्ते पाणी वीज चौफेर विकासाची कामं आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बांधवाण सुरू आहे आज महाराष्ट्र देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून उद्योग गुंतवणीमध्ये महाराष्ट्र हा नंबर एक नंबरला या ठिकाणी बांधवान गेलेला आहे अभिमान आहे आदरणीय सोनाई परिवाराचे अध्यक्ष माझे वडील दशरथ दादा माने यांनी चंद्रकांत आपल्याला सुद्धा माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये रविदादा आमचा इंदापूर तालुका कसं पाहिला गेला तर भौगोलिक परिस्थिती आमच्या तालुक्याची अतिशय चांगली आहे एका साईडला भीमा नदी एका साईडला नेरा नीरा नदी आहे मधून आमचा पोरनेट रस्ता गेलेला आहे आणि तिथं रेल्वे स्टेशन सुद्धा विफोनचं आहे या तालुक्यामध्ये आम्हाला येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्याच्या विकास कामा कामासाठी आपण या ठिकाणी सहकार्य करावं असे हो। आपल्याला नम्रतेपूर्वक या ठिकाणी विनंती करतो आणि अध्यक्ष आदरणीय माने दादा यांनी सुद्धा माझे वडील राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी काम केलं होतं एक दादा आमचे शेतीपूरक व्यवसाय सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या या ठिकाणी सोनाई ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी लावलं मग सोनाई दूधच्या माध्यमातून पशुखाद्याच्या माध्यमातून अनेक व्यवसायाच्या माध्यमातून सोनाई ग्रुप मध्ये आज दहा हजार एम्प्लॉयमेंट आणि हजारो कोटीची गुंतवणूक आम्ही आमच्या तालुक्यामध्ये केली प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी पंचवीस हजार तरुणांना रवी रोजगार देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या तालुक्यातली आपल्या तालुक्यातली थी या ठिकाणी येतात तिथला तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकासाची काम या ठिकाणी झालेली आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची आजोबा मालुती राजे भोसले यांच्या पावन स्पर्शाने आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही जिथं काम करत असल्या तर आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून अभिमान आनंद सुद्धा आपल्या या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्या माध्यमातूनच जवळपास दोनशे एकावन्न कोटी रुपयाची काम या मारोजीराजेंच्या घडीसाठी या ठिकाणी सुरू आहे बरोबर आहे त्याचबरोबर दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या जनतेनं दोन हजार सतराला जिल्हा परिषद म्हणून या ठिकाणी दादा मला निवडून दिलं मी बांधकाम सभापतीत आलो या काळामध्ये आम्ही जवळपास तीनशे कोटी रुपयाची काम आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी रविदा करू शकलो आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी मागची दोन हजार चोवीस ची विधानसभा कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी या ठिकाणी रविदा अपक्ष लढलो कोणताही पक्ष नसताना चिंता नसताना जनतेच्या आशीर्वादामुळे मला दादा चाळीस हजार मताधिकी या ठिकाणी मिळालं कुठला पक्ष नव्हता फक्त जनतेच्या आशीर्वादामुळे मला एवढं मताधिक या ठिकाणी मिळालं नंतर त्या सहा महिन्याच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांकडनं असं सांगणं आलं की आपण कुठेतरी समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि डोळ्यासमोर एकच आमच्या पक्षाला भारतीय जनता पार्टी <laughs> सर्वसामान्य माणसाला कार्यकर्त्याला ताकद देऊ शकत तुम्हाला सांगतो कालच उदाहरण घ्या हे रवी दादा हे रविदादा सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो हे फक्त भारतीय जनता पार्टी मध्ये होऊ रविदादांच्या माध्यमातून सुद्धा सुद्धा ते बांधकाम मंत्री असताना तुम्ही कोठ्यावधी रुपयाचा निधी हे आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी दिलेला आहे आम्ही कदापि रविदादा आपल्याला विचारणार नाही आपला आशीर्वाद आपलं सहकार्य चंद्रकांत आमच्यावर आपण असा ठेवाल अशा प्रकारची अपेक्षा करतो दौंड आमदार माझे मार्गदर्शक सातत्यानं मला कधी चुकलं तर दुरुस्त करणार माझ्या खांद्यावर टाकणार त्यांची खूप मायासाठी या ठिकाणी प्रयत्न होते खूप मला सांगितलं सांगितलं आणि आज राहुल दादांनी या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून राहुल दादांच्या आज प्रवेश आपल्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय मी राहुल दादांच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दादा तुम्ही आम्हाला मान जो सन्मान पार्टीमध्ये घेऊन या ठिकाणी दिला त्याबद्दल मनापासून त्याचबरोबर या ठिकाणी आज तुम्ही पाहिला असल आज आपल्या देवेंद्रबाब फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये शहूच्या बाबतीत सुद्धा अतिशय चांगले निर्णय आज चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले नाही निर्णय घेतला शेत सारा माफ करायचा सा। म्हणजे कोणत्याही जुन्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी वर्ग दोनच्या जमिनी होत्या त्या जमिनी शेतकऱ्यांच्या नावानं होण्यासाठी खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत होती आणि त्यासाठी बावनकुळे साहेबांनी व फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी शेतकरी वर्गासाठी पंचवीस टक्के रक्कम भरून वर्ग दोनची जमीन वर्ग एक रूपांतर आज सगळ्या शेतकऱ्यांना झाल्यामुळं अतिशय मोठा फायदा या निर्णयामुळे बांधवांना होतोय त्याचबरोबर आपण पाहिलं तर बांधावरती जो एक मिनिट सांगतो आपल्या बांधावरचा जो रस्ता सहा फुटाचा होता तो पंधरा फुटाचा रस्ता सुद्धा बावनपुळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे आणि स्वागत करतो स्वागत करतो अध्यक्ष शेखर निवडणे साहेब इथं आवडून उपस्थित आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि दादा मी सगळ्यांना एवढंच सांगतो दादा की सगळे कार्यकर्ते रवी दादा दहा वाजता आले आता जवळपास अडीच वाजले मी सगळ्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो जाताना आपण सगळ्यांनी सावकाश घरी जायचं आहे मी सुद्धा तुमच्या बरोबरच घरी येणार आहे म्हणून ही गडबड गोंधळ न करता एक शांततेमध्ये आपण या ठिकाणी घरी जावं अशा प्रकारची विनंती करतो आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण जी मला जबाबदारी द्याल ती प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता म्हणून तो पार्टीचा चोवीस तास इंटू सेव्हन पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करील अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो आणि तालुक्याच्या विकासासाठी आज काही लोक म्हणतील यांचा प्रवेश झाला असं तसं पण मी दादा माझा कसलाही व या ठिकाणी स्वार्थ नाही जनतेच्या विकासासाठी आणि इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे मी सातत्यानं या अगोदर देखील महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आज रविदादांचा आभार व्यक्त करतो चंद्रकांत दादांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला समाविष्ट करून घेतलं आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जे काय आपले आपले सगळे जुने सहकारी यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये काम केलेलं आहे ही पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं काम सुद्धा सगळ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढे जी काय राहिलेलं जी काय काम असेल पार्टीचा कार्यकर्ता म्हणून घरोघरी जाऊन आम्ही सगळी जन मंडळी जीवाचं राम करून भारतीय जनता रवींद्र आपला आशीर्वाद आपलं सहकार्य चंद्रकांताला असंच आपलं राहू द्या अशा आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो आणि जरी कर आम्ही आपल्याकडे आलो तरी आमच्या कार्यकर्त्यांची सार्वजनिक कामं जी काय असतील का तालुका लेवलची ले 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 आणि या ठिकाणी आपण करावीत अशा प्रकारची आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनी मला वेळ देऊन समाविष्ट केल्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करून जय हिंद जय महाराज દુસરી એક માનતી પ્રાથમિક પ્રવેશપુર મહેર સભા